नमस्कार. काय आता अपडेट आहे?
हा काय नाही, आता अं, दोन्ही बाजूच्या पक्ष पार्ट्या आलेल्या आहेत आणि त्या माध्यमातून अं, मोजमाप चालू आहे आणि मोजमाप अं, एकदम योग्य पद्धतीने करायचा प्रयत्न करतो आम्ही आणि जास्त लक्ष घालणारे वंचित बहुजन आघाडी यांनी पूर्णपणे लक्ष देऊन हे काम करायचा प्रयत्न चालू आहे, ज्याने की दोन्ही गोष्टीमध्ये तोडगा कसा होता येईल.
अपडेट? बर. हं. कोण शासकीय अधिकारी कोण आले इथं?
शासकीय अधिकारी आपले अं, काळे साहेब आहेत, मंडल अधिकारी, आणि शेख म्हणून आहेत अं, हे आपले अं, तलाठी साहेब.
बर.
तिकडे मोजमाप चालू आहे तिकडे, तर त्याप्रमाणे हे सगळे सोसायटीवाले बसलेले आहेत.
हं. आणि आता हे लोक कोण बसले तिथं?
यांचं म्हणणं असं आहे की अं, इथं जो रस्ता झालेला होता पन्नास वर्षापूर्वी इकडनं, हो साईडला होता दोन मिनिटं, गडगे साईडला.
हां. बर. हं.
गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आहे. हा बघा, हा जो रस्ता जो आहे हा रस्ता गेला चाळीस वर्षापासून वहिवाट आहे ह्या सोसायटीसाठी.
ठीक आहे. हां. हं. हं.
आणि दुसरी गोष्ट अशी झाली की आता ज्यांनी ही खरेदी जमीन केलेली आहे कदाचित त्यांना माहिती असावं नसावं ते आम्हाला माहिती नाही, परंतु शासकीय निधी तर दोन हजार अकरा ते बाराला पडला होता, जेव्हा शिवाजी आढळराव साहेब जेव्हा खासदार होते त्यावेळी हा नि- हो, खासदार फंडाचा रस्ता आहे हा, आणि गेल्या चाळीस वर्षापासून हा रस्ता आहे.
हं. खासदार फंडातला रस्ता आहे का? हं.
तर आम्हाला फक्त एवढंच म्हणायचं आहे की हा रस्ता इथं सोसायटी जी राहते विद्यमान सोसायटी, इथं जवळजवळ चारशे घरं आहेत, चारशे लोकांची सोसायटी, आणि यांची पर्याय मार्ग दुसरा नाही हाच आहे.
हं. बर. त्यांना पर्याय मार्ग नाही दुसरा, हाच आहे.
तर आमचं एवढंच म्हणणं आहे की समंजसपणाने जर हा रस्ता ओपन होत असेल तर आम्हाला पुढचं पाऊल काही टाकायची गरज नाही. आणि जरी जर हा रस्ता जर ओपन होत नसेल आणि शासकीय कर्मचारी जरी आम्हाला जर साथ देत नसेल, अधिकारी जर साथ देत नसेल, तर मग आम्हाला आंदोलन घ्यावं लागेल ह्या विषयावर. तर आपल्या सोसायटींची तक्रार आली होती, त्या हिशोबाने आपण थोडंसं जरा कागदपत्रे सगळं विचार केला.
हं.
आम्ही तला तहसीलदार कार्यालय असो, मंडल अधिकारी असो, ग्रामपंचायत असो, यांना सगळ्यांना आम्ही वेळोवेळी आम्ही सूचना दिलेली आहे. जेव्हा इथं भर पडली नव्हती त्यावेळीसुद्धा आम्ही त्यांना सूचना दिली होती, कागदपत्रे आम्ही त्यांना पत्रव्यवहार देखील केलेला आहे, परंतु त्यांचा आजपर्यंत आम्हाला काही प्रत्युत्तर आलं नाही. त्यासाठी मग आम्ही मंडल अधिकारी आणि यांना आम्ही निवेदन दिलं. त्या अनुषंगाने त्यांनी दोन दिवसानंतर आम्हाला सांगितलं की दोन वाजता इकडे आपण मोजमाप करू आणि त्या हिशोबाने बघू आपण काय आहे.
ठीक आहे, तर तुमचं म्हणणं ऐकलं आहे. साहेब नमस्कार.
नमस्कार.
अं, ही जागा म्हणजे आपण घेतली का?
हो, खरेदी.
बरं, आता ह्या सोसायटीवाल्यांचं असं म्हणणं आहे की हा रस्ता एकमेव रस्ता आहे आणि गेल्या अनेक वर्ष आम्ही या रस्त्याहून येतोय जातोय, शासकीय फंड देखील पडलेला आहे खासदार निधीमधून, आणि तो रस्ता आपण बंद करताय असं त्यांचं म्हणणं आहे.
बरोबर बरोबर. नाही, त्यांचं म्हणणं आहे काय असेल ते असेल, पण ॲक्च्युली त्यांचा जो रस्ता आहे त्यांनी खरेदी केलेला आहे, बरोबर.
हं. हं.
त्या खरेदीच्या याच्यातून त्यांनी काढून घ्यावा.
बरं.
दुसरी गोष्ट, माझी जी कप्रत आहे त्याच्या कप्रतच्या उत्तर बाजूने रस्ता त्यांनी लिहून घेतलेला आहे.
हं. हं. बरं.
त्यांच्या सातबाऱ्यामध्ये ॲक्च्युली वर्णन आहे, त्या वर्ण
तुम्ही जे तुम्ही जे खरेदी घेतलं त्याच्यामध्ये याचं काही वर्णन आहे का या रस्त्याचं?
वर्णन नाही, वर्णन नाही.
हं? नाही आहे का?
माझ्या सातबाऱ्यात त्याचा काही नोंद केलेली नाही.
हं.
जिथं नोंद आहे ते चारशे सोळाच्या उत्तर बाजूने, तो तुम्ही कायदेशीर काढून द्या सोसायटीला.
हं. बरं. चा हा गट नंबर किती आहे?
चारशे सोळा, चारशे सोळाच्या उत्तर बाजूने ही पोलीस प्रोटेक्शनमध्ये मोजणी झालेली आहे.
चारशे सोळाच्या उत्तर. बरं. हं.
त्याच्या उत्तर बाजूने माझ्याकडून निघालं तर मी देईन, कपऱ्याच्या हिशोबामध्ये तुम्ही काढून घ्या.
हं. हा, पण उद्या जर समजा इथं रस्ता निघाला कागदोपत्री तर तुम्ही द्यायला तयार आहे?
मी द्यायला तयार आहे. हो, मी द्यायला तयार आहे.
कारण माझी ही जी मोजणी झालेली आहे त्याच्या आतमध्ये मी दोन दोन चार चार पाच पाच फूट बांधकाम करतो.
हं.
दुसरी गोष्ट, मी आजही कोणत्या सोसायटीला अडवलेलं नाही.
हं.
चार महिन्यापासून मी यांना जायला यायला देतोय.
हं.
त्यांनी त्यांचा रस्ता काढून घेतला पाहिजे.
नाही, पण आता आपल्याला दिसतंय हा जो रस्ता आहे ना, इथे इथे येऊन थांबलेला आहे आणि तिथून पुढे तुम्ही तो बंद केला.
आणि तुम्हाला रस्ता नाही, त्यांना मी इकडून द्याय जायची व्यवस्था केलेली आहे,
दुसरी कुठनं पर्याय केलेली आहे का जागा तुम्ही कुठनं?
केली नाही त्यांना जाण्याचा रस्ता अडवला नाही का, इथून जायचं त्यांनी.
नाही नाही, ती तात्पुरती आहे.
हो, तात्पुरती
हं.
सध्या कसं आहे आता ते त्यांनी गेट बनवणार आहे तिथे.
हं.
तिथे गेट बनवणार म्हणजे ते सहकार्य म्हणून जाऊन देणार आहे.
गेट नाही. हा, मी सहकार्य म्हणून
पण उद्या त्यांचा काय इथं व्यवसाय केला होता, गेट बनवल्यावर क- रात्रीचं बंद झाल्यावर परमनंट सोल्युशन पाहिजे.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला परमनंट सोल्युशन पाहिजे ह्याच्यावर.
आणि आजही ते गेट समजा इथे ठेवलं त्यांनी तर चालेल ना, मग त्यांची जी इच्छा आहे ना आम्हाला तर इकडून ठेवा ना, इथून चालू ठेवा ना, असं
नाही त्यांचं
हं, हं.
नाही.
अशा हिशोबाने.
सोसायटीच्या सोसायटीच्या सातबाऱ्याला जिथं रस्ता आहे त्यांनी तो कायदेशीर काढून घ्यावा ना.
हं. हा, तुम्ही ज्यावेळेस खरेदी खत केलं सोसायटीचं त्यावेळेस तुम्हाला रस्ता वहिवाटीचा जो रस्ता आहे तो त्याच्यामध्ये दाखवला असेल ना तुमच्या खरेदी खतामध्ये किंवा
हो, दाखवलेलं आहे ना, आमच्याकडे खरेदी खत आहे त्याचं दाखवलेलं आहे ह्या उत्तरेकडून इकडून.
तो तो ते तो रस्ता, हा त्या रस्त्याचं मेजरमेंट कसं आहे?
पण मोजणी झाल्यानंतर ह्या गटांच्या मोजण्या त्यावेळेला काही झालेल्या नव्हत्या.
हं. बर.
हे गडगेंनी आम्हाला जो रस्ता दिलाय तो त्यावेळेला काय बुवा असं बांध होते, त्या बांधाच्या हिशोबाने दिले, पण ऍक्च्युली मोजणी झाल्यावर यांची कप्रत झालेली आहे.
हं. हा, पण तो वहिवाटीचा रस्ता इकडनंच होता की अजून कुठं होता ज्यावेळेस?
नाही नाही, एवढाच हाच हाच हे काय हे खासदार फंडातून याला मग हे पडलेले आहे.
हं.
आता हा गाडला गेलेला आहे, नाही तर कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे हायवेपासून.
किती वर्ष वहिवाट आहे तुमच्या या रस्त्यावर?
आमचं जवळजवळ हा ब्याऐंशी पासून ब्याऐंशी पासून हा वहिवाट आहे.
ठीक आहे, तर शासकीय अधिकाऱ्यांशी पण बोलू आपण, काय म्हणणं आहे त्यांचं ते पण जाणून घेऊ ना.
हा,
नाही, काय असेल ते कायदेशीर प्रमाणे आपले सातबाऱ्याच्या क प्रतप्रमाणे जो तुमचं खरेदी आहे त्याप्रमाणे रस्ता काढून द्या.
हा, तर आलेत ना शासकीय अधिकारी इथं आलेत, त्यांच्याशी पण आपण बोलूयात. आणि आता तुमच्या दोघांची बाजू ऐकून घेतली, आता त्यांचं म्हणणं काय ते पण ऐकून घेऊ ना आपण.
त्या सोसायटीची अडचण नको ना व्हायला.
हं, हं.
आज मी माझ्या जागेतून मी पर्सनल देतोय त्यांना, ते पण आज नाही, चार महिन्यापासून.
हं. हं.
आमचा तुमच्या दोघांविषयी काही विषयच नाही, फक्त रस्ता पाहिजे.
आणि सोसायटीने पैसे देऊन कागद केलेला आहे, त्यांच्याकडं पण आहे आणि लागलं तर मी पण देईन.
हं. ठीक. नाही, ते समजा कागदपत्रामध्ये ते क्लिअर होईल त्या गोष्टी.
उलट त्यांना लवकरात लवकर रस्ता काढून द्यावा.